विद्यार्थ्यांच्या हातून साकारले पवनचक्की, अलार्म व शेती अवजारे, विज्ञान मेळाव्यात चमकले प्रयोग. आदिवासी सेवा समिती संचालित nashik लोकनेते व्यंकटराव हिरे माध्यमिक विद्यालय, महालपाटणे, तालुका देवळा येथे अपूर्व विज्ञान मेळावा 2025-26 दिनांक 16 सप्टेंबर रोजी उत्साहात पार पडला. शाळेत प्रथमच आयोजित या विज्ञान प्रदर्शनाला गावातील ग्रामस्थ तसेच पालकवर्ग प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे व पालकांचे स्वागत करून आभार व्यक्त करण्यात आले. आठवी, नववी व दहावीतील विद्यार्थ्यांनी विज्ञानातील नाविन्यपूर्ण प्रयोग मांडून आपली कल्पकता सादर केली. यामध्ये शेती अवजारे, कापणी यंत्र, विद्युत निर्मिती, पवनचक्की, घरांची सुरक्षा करणारे अलार्म, आधुनिक शेती, सौर ऊर्जेवर चालणारी वाहने तसेच घरगुती टाकाऊ वस्तूंपासून तयार केलेली शोभेची साधने अशा विविध उपकरणांचा समावेश होता. या विज्ञान मेळाव्यात विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग घेऊन आपल्या सुप्त गुणांना वाव दिला. त्यांच्या प्रयोगातून हे स्पष्ट झाले की नवीन कल्पना व चिकाटीच्या जोरावर सतत प्रयत्न केले तर आपण स्वतःला घडवू शकतो, अशी त्यांची ठाम संकल्पना आहे. या मेळाव्यात स्थानिक कार्यकर्ते शरद ठाकरे, शिवसेनेचे सुनील अहिरे, सुनील निकम, उत्तम बच्छाव, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब खरोले, ॲडव्होकेट वसंतराव सोनवणे, विनोद ठाकरे, शंभूराजे प्रतिष्ठान, तरुण वर्ग, महिला, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला सर्वांनी उत्स्फूर्त दाद दिली. या उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मुरलीधर खैरनार, उपशिक्षक प्रसाद पवार, बोरसे सर, सोनवणे सर, गीतांजली खैरनार, राजेंद्र ठाकरे यांचे प्रयत्न मोलाचे ठरले. विज्ञानाविषयी विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता व नवसर्जनशीलतेची भावना निर्माण करणारा हा उपक्रम सर्वांच्या मनात ठसा उमटवून गेला. S9tv news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
शेतीबद्दल काही सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्यावे व त्याचा उपयोग करावा. ही आहे आपली पारंपरिक शेती. त्या शेतीतून आपल्याला आपल्या कष्टा इतका सुद्धा मोबदला मिळत नाही. हे ग्रीन हाऊस, याच्याने आपण याच्यामध्ये चांगली शेती करू शकतो. याच्यामध्ये आपण सर्व प्रकारची शेती करू शकतो आणि बाहेरच्या प्रदूषणापासून आपण शेतीला वाचवू शकतो. याच्यामध्ये जेणेकरून वनस्पती चांगली वाढ हो, त्याची चांगली वाढ हो, यासाठी हे ग्रीन हाऊस आपण तयार केले असतात. आपण वनस्पती सूर्यापासून आपले अन्न साचवत असते, त्यासाठी आपण येथे सूर्यासारखे प्रकाश देणारे लाईट लावलेले आहेत व पावसाची व्यवस्था याच्यामध्ये अवेलेबल केलेली आहे. ही आहे रॉक फार्मिंग. आताच्या काळामध्ये जमिनी खूप कमी होत चालल्या आहेत. शेतीच्या जागेवर, जमिनीवर बिल्डिंगा या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा खूप वाढलेल्या आहेत. उदाहरणार्थ, एका घरामध्ये चार चार भाऊ असतात, त्यामुळे शेती खूप कमी, शेतीचा त्यांना खूप कमी कमी भाग मिळतो आणि त्या शेतीवर त्यांना उत्पन्न सुद्धा मिळत नाही. म्हणून आपण अशी रॉक फार्मिंग केल्यावर शेतीचा उपयोग याच्यामध्ये खूप चांगला होतो. याच्यामध्ये आपण फ्लावर्स, व्हेजिटेबल्स अशी याचा अशा वनस्पतींचा आपण याच्यामध्ये लावून त्यांची वाढ करू शकतो. आपल्याला याच्यामध्ये काही लिक्विड टाकायचे असतील तर आपण या द्वारे इथून लिक्विड टाकू शकतो. धन्यवाद.
आपण शेतीमध्ये राहत असतो किंवा इतर ठिकाणी घरामध्ये सुरक्षितता ठेवण्यासाठी पाळीव प्राणी असतील, पाळीव प्राण्यांपासून आपल्या घराचा बचाव करण्यासाठी किंवा चोर असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी आपण घर सुरक्षित ठेवण्यासाठी त्या गोष्टींचा उपयोग आपण या प्रयोगामध्ये दाखवलेला या विद्यार्थ्याने आहे. आणि या विद्यार्थ्याने त्याच्यासाठी वापरलेलं साहित्य असेल, टाकाऊ वस्तूंपासून हा प्रयोग बनवलेला आहे. त्यासाठी त्याने एक सेन्सरचा उपयोग केलेला आहे आणि त्या सेन्सरनुसार या सगळ्या घराची किंवा आपल्या शेतीचे आपण संरक्षण करू शकतो. या विद्यार्थ्याने हे इथे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या प्रोजेक्टमधून आमच्या 47 प्रोजेक्टमधून आम्ही एक किंवा दोन प्रयोग जे आहेत ते तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन जिथे भरेल त्या ठिकाणी आम्ही ते घेऊन जाणार आहोत.